नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. कल्याण मधील पॅनल क्रमांक 14 मधून शिवसेनेच्या उमेदवाराने नामनिर्देशन पत्रात माहिती लपवल्याचा आरोप. विरोधकांनी केली अर्ज बाद करण्याची मागणी. यावर शिवसेना उमेदवाराने खुलासा केला की हे सर्व आरोप चुकीचे आहेत. मी नामनिर्देशन पत्रात कोणतीही माहिती लपवलेली नाही.
कल्याण पूर्वचे अपक्ष उमेदवार श्री संदीप पंडित म्हात्रे म्हणाले की, मी पॅनल क्रमांक 14 मधून अपक्ष उमेदवारी अर्ज भरला आहे. माझा श्री राजाराम पावशे यांनी उमेदवारी अर्जात खोटी माहिती दिली असा आरोप आहे. त्यांच्यावर गुन्हे दाखल असलेले ॲफिडेव्हिट करून सुद्धा त्यांनी उमेदवारी अर्जात खोटी माहिती नमूद केली आहे. आम्हाला कळलं आहे की त्यांच्यावर MRTP अंतर्गत गुन्हे देखील दाखल आहे. त्यांनी जे त्यांच्या घराचे अनधिकृत बांधकाम केले आहे, त्यावर सुद्धा त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. परंतु ही माहिती त्यांनी लपवली आहे. या संदर्भात निवडणूक अधिकाऱ्यांनी विचारले असता ते म्हणाले की, त्यांच्या विरोधात ॲफिडेव्हिट दाखवले आहे, त्याबद्दल तुम्ही बोला. बाकीच्या गोष्टींवर बोलण्याचा किंवा कारवाई करण्याचा आम्हाला अधिकार नाही. पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरोधात जे जे गुन्हे दाखल आहे, त्याची एक प्रत आम्हाला पोलीस देणार आहे. ती प्रत आपण त्यांनी जे अनधिकृत बांधकाम केले आहे त्या संबंधी अर्जासोबत जोडून निवडणूक आयोगाला देणार आहे. राजाराम पावशे यांनी बंगल्याचे जे अनधिकृत बांधकाम केले त्याविरुद्ध केडीएमसीने आदेश काढला आहे की तुम्ही बांधकाम तोडून टाका, नाहीतर केडीएमसी तोडून टाकेल. याचा जो काही खर्च होईल तो तुम्हाला भरावा लागेल. परंतु त्यावर अद्यापपर्यंत काहीही कारवाई झाली नाही. केडीएमसीचा बंगल्याचा आणि विठ्ठलवाडी स्मशानभूमीसमोर जे हॉटेल आहे किंवा गाळे आहे त्याचा आदेश सरकारी रिझर्वेशनच्या जागेवर हॉटेल बांधण्यात आले आहे. हे सर्व पुरावे कागदपत्र पोलीस स्टेशनमध्ये जे गुन्हे दाखल आहे त्यांचीही प्रत जोडून संबंधित अधिकारी किंवा हायकोर्टात जाऊ आणि त्यांचं नामनिर्देशन पत्र रद्द करण्याची मागणी करू. येथील आरोंना अधिकारी नसल्याचे त्यांच्यावर जे MRTPचे अंतर्गत आरोप आहे त्या संदर्भात वरच्या लेवलला जाऊन आम्ही कारवाई करणार आहोत. या ठिकाणी 15 मीटर DP road आहे, त्या DP रोडचं डायरेक्शन दर्शन करून जो बंगला बांधलेला आहे त्यामुळे 15 ते 20 वर्ष ज्या रोडची कामे झाली नाही, येथील माजी नगरसेवकाने तो रोडचा विकास न करता हा रोड भकास केला आहे. फक्त गटारी आणि पायवाटा ही कामे सोडली तर रस्त्याचे काम, गार्डनचे काम, इतर मोठी कामे त्यांनी कधीही केली. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी अनधिकृतपणे हॉटेल व गाळे बांधून ते गाळे भाड्याने देण्यात आले आहे. या बांधकामावर कोर्टाने स्टे ऑर्डर दिली असताना सुद्धा बांधकाम करून ते गाळे भाड्याने देण्यात आले आहे. महापालिकेने किंवा कोर्टाने अजूनपर्यंत त्यावर कोणत्याही पद्धतीची कारवाई केली नाही. यावर माजी नगरसेवक राजाराम पावशे यांनी विचारले असता ते म्हणाले की, या लोकांनी माझ्यावर ज्या हरकती घेतल्या आहेत त्या पूर्णपणे चुकीच्या आहे. मी कोणतेही अनधिकृत बांधकाम केले नसून माझ्यावर कोणतेही MRTP act प्रमाणे गुन्हा दाखल झालेला नाही. तसेच पोलीस स्टेशन मधून तशा प्रकारचे नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट मला देण्यात आले आहे. हे उगाच त्रास देण्याच्या उद्देशाने सर्व करत आहेत. याचे कारण म्हणजे ह्या ज्या उमेदवारांनी माझ्या विरोधात तक्रार दाखल केली आहे, मागील निवडणुकीत त्यांचा पराजय झाला होता, त्यामुळे माझ्या विरोधात हे कट कारस्थाने रचली जात आहे. हे जे बांधकाम झालं आहे ते मुळातच माझ्या नावावर नसून ते घर माझ्या वडिलांच्या नावावर आहे. त्यात 4 भाऊ राहत आहे. माझ्यावर MRTP अंतर्गत कोणताही गुन्हा दाखल नसून उगाच त्रास देण्याच्या उद्देशाने हा कटाटोप आहे, असे माजी नगरसेवक राजाराम पावशे यांनी सांगितले.
नमस्कार, मी संदेश पंडित म्हात्रे. मी अपक्ष उमेदवारी भरलेली आहे 14 डमधून. तर तिकडचे माजी नगरसेवक राजाराम पावशे यांच्यावर यांनी अफिडेविट दाखल केले, पण त्यामध्ये त्यांनी खोटी केली आहे ती. त्याच्यामध्ये अजून पण त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, ते त्यांनी टाकलेले नाही आहेत. तर त्यासाठी आपण अपील केली. त्यानंतर आपल्याला कळण्यात आलं आहे की त्यांच्यावर MRTP पण दाखल झाले आणि अनधिकृत बांधकाम त्यांचं हॉटेल होतं त्याच्यावर झालेलं आहे, त्यांच्या घरावर झालेलं आहे, पण ते त्यांनी त्याच्यात नमूद केलेलं नाही ॲफिडेविटमध्ये. तर आता इकडे आम्ही अधिकाऱ्यांना आरोंना लेटर दिलं की असं असं झालं आहे. तर त्यांनी आपल्याला त्याच्यावर उत्तर दिलेलं आहे की जे ॲफिडेविट केली आहे त्यांनी त्याच्यावर त्यांना फक्त बोलण्याचा किंवा अधिकार आहे त्यांना निर्णय घेण्याचा, बाकी काही घेण्याचा निर्णय अधिकार नाही आहे. तर आपण आता एक पोलीस स्टेशनला अर्ज देतो आहे, त्यामध्ये त्यांच्यावर जे जे गुन्हे दाखल आहेत त्याची आपल्याला प्रत मिळणार आहे. ती प्रत आपण पुढे जोडून देणार आहे. आणि त्याच्यावर आपलं जे जे दाखल आहेत, कारण आपण MRTPचं आपल्याकडे हे पूर्ण पुरावा आहे. त्यानंतर त्यांच्यावर अनधिकृत बांधकामाचं कारवाई झालेली आहे, तेही पुरावे आहेत. बंगला आहे जायबे शाळा रोड आहे ना, तिथे त्यांनी नवीन बांधकाम केलेलं आहे आणि त्यांच्या नावाने KDMCनी लेटर काढलेला, आदेश काढलेला आहे की तुम्ही एकतर तुम्ही तोडा किंवा तुम्ही जो खर्च होईल तो द्या KDMCला, ते तोडतील. पण त्याच्यावर काही झालेलं नाही आहे, ते आहे तसंच आहे. आणि आपल्याकडे पेपर म्हणजे KDMCचा जो आदेश आला होता तोडण्याचा तो आपल्याकडे आहे. आणि जो त्यांनी एक स्मशानभूमी आहे विठ्ठलवाडीची, त्याच्यासमोर त्यांनी हॉटेल बांधलेला होता, त्याचाही आदेश आपल्याकडे आहे KDMCचा. आणि तो जो हॉटेलचा आला होता तोडण्यासाठी त्यांनी काही केलं नाही, त्याच्यावर मुळात त्यांनी भाड्याने दिलेले ते भाडं घेत आहेत त्याचं, आणि तेही हॉटेल सरकारी रिझर्वेशनची जागा आहे त्याच्यावर बांधलेलं आहे. आता मी पोलीस स्टेशनला अर्ज देणार आहे, तिकडनं जे गुन्हे आहेत त्यांच्यावर त्याचा आम्ही पूर्ण रिपोर्ट घेऊ. तो रिपोर्ट जोडून आम्ही हायकोर्टात किंवा जे संबंधित अधिकारी असतील त्यांच्याकडे जाऊ आणि त्यांना सांगू का यांचं नॉमिनेशन कॅन्सल करा. कारण एक तर ॲक्ट आलेला आहे की ज्यांच्यावरही अनधिकृत बांधकाम असतील त्यांचं डायरेक्टली रिजेक्ट होणार, पण इथे आरोंना तो अधिकार नाही आहे, तर वरच्या लेवलला जाऊन आम्ही ते सबमिट करणार आहे.
पांडुरंग नगर इथे 15 मीटरचा DP road आहे. तो DP रोडच्या मध्ये त्यांनी तो बंगला बांधलेला आहे. त्यावेळी तो रोडचा डायव्हर्शन करून त्यांनी बंगला बांधासाठी त्या रोडला कमीत कमी 20-25 वर्षे तो रोडला कधी हात ना लावला आणि बनवलाही नाही. आणि विकास करायचा असतो नगरसेवकांनी, तो विकास न करता त्यांनी भकास करायला घेतला आहे वाडा. आज 25 वर्षे ते नगरसेवक त्या वाडामध्ये आहेत, पण कधीही बघायचं त्यांनी गटारी आणि पायवाटा, गटारी किंवा पायवाटा हेच बनवलं आहे. आणि रोड वगैरे किंवा तिथे गार्डन म्हणा किंवा अनेक समस्या होत्या, त्या कधी त्यांनी कधीही केल्या नाही. कारण बाय गटारं केल्या काय त्याचं काम याच्या पलीकडे कामच नाही त्या नगरसेवकाचा. आणि त्यांनी अशा परिस्थितीमध्ये सरकारी जागा आहे, सरकारी जागेवर पण त्यांनी बांधकाम करून हॉटेलचं बांधकाम केलं आहे, अनेक गाले बांधले आहेत. ते विठ्ठलवाडी मशानभूमी तिच्या समोर तर तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला ते गाले आणि हॉटेलचं काम, हॉटेलचे केस कोर्टामध्ये चालू असताना त्याच्यावर स्टे असताना त्यांनी काय भाड्याने दिलं आहे, ते भाड्याने द्यायचं नाही. कोर्टामध्ये आम्ही माहिती मागवली होती, जसं आहे तसंच ठेवायचा, पण त्यांनी ते सुद्धा त्यांनी भाड्याने दिलेलं आहे. आणि त्याच्यावर कोणी कारवाई महानगरपालिका म्हणा किंवा कोर्टातनं कुठलीही कारवाई झालेली नाही.
नमस्कार. माझ्यावर जे यांनी हरकत घेतलेली आहे तर ती फार चुकीची आहे, कारण मी कुठलंही अनधिकृत बांधकाम केलेलं नाही आणि माझ्यावर MRTP दाखल झालेली नाही. पोलीस स्टेशनचा मी नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट पण आणलेलं आहे आणि विनाकारणी त्रास द्यायचा काम करतात. कारण हा जो एक उमेदवार मागे तो हरला गेला आणि त्याला रात्रंदिवस राजाराम पावशेचीच आठवण येते, दुसरा काही नाही. मी अनधिकृत बांधकाम कुठलाही केलेला नाही आणि जे ते सांगतात ते माझ्या नावावर नाहीच आहे, माझ्या वडिलांचं आहे ते. वडिलांनी पिढ्यानपिढ्या घर आहे ते, राहतं घर आहे, त्याच्यात काही नाही केलेलं आहे. जे राहतं घर आहे ते राहतच आहेत, त्याच्यावर 4 भावांचं तो घर आहे. आहे ना, काही ना काही तक्रारी करतच राहतात आणि करतच राहणार. आणि जे काही सांगतात तर कोर्टात न्यायालय प्रवेश आहे त्याच्याबद्दल. यांनी निवडणूक आयोगाकडं, निवडणूक आयोगाने तपासणी केली तर तसं काही त्यांना आढळलेलं नाही. काही MRTP दाखल आहे, हे आहे, ते काहीच नाही.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एक ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.